नमस्कार, आपल्याला ढेमस पिकाची लागवड करायची आहे, तर कार्य नियोजन आणि कसे व्यवस्थापन करावं ते या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, ढेमस या पिकाच्या लागवडीबद्दल व्यवस्थापन नियोजन काय, तर कसं करावं, तर हेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला फुल वॉच करा आणि एक लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि मित्रांनो, शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, कारण की असेच आपण या व्हिडिओ चॅनलवर असे व्हिडिओ टाकत असतो, त्यासाठी आपल्याला पहिलं नोटिफिकेशन मिळून जाईल. तर मित्रांनो, आपला हा ढेमस पिकाचा प्लॉट आहे. एक एकर मध्ये लागवड केली आपण याची. तर हा असा प्लॉट. तर मित्रांनो, आपण याची व्यवस्थापन आणि नियोजन कसं करावं ते बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला व्यवस्थापन नियोजन असं आहे की आपण चांगलं जमिनीला कल्टिवेटर, रोटावेटर मारून घेऊ शकता आणि आपले बैलजोडीच्या सहाय्यानं वखराच्या एक दोन अशा पाड्या देऊ शकता. आणि मित्रांनो, चांगल्या वाणाची लागवड करणे गरजेचं असते. तर आपल्याला मी सजेस्ट करेन या व्हिडिओमध्ये अंकुर कंपनीचं आपल्याला अमोल हे जे आहे वाण, हे चांगलं वाण आहे आणि चांगलं उत्पादन देणारं वाण आहे. तर याची आपण लागवड करू शकता.
मित्रांनो, आपण जबरदस्त असं नियोजन व्यवस्थापन केलं. जबरदस्तपैकी आपला असा प्लॉट हिरवागार आहे. तर हा आपला प्लॉट आहे ढेमस पिकाचा. तर मित्रांनो, आपण 1 ते 2 अशा खतं दिले आहे. एक वेळ पहिलं लागवड करते वेळी 20-20-0-13 आणि 1-2 डवरण्या दिल्या असे आणि एक खुरपणी. आणि मित्रांनो, एक अजून डबल वेळेत युरिया खत आणि मित्रांनो 2 फवारण्या, पहिली मोनो आणि किवाक्रान आणि दुसऱ्या फवारणीमध्ये आपण मित्रांनो आपण पहिला मोनो हे एक टॉनिक आणि कीटकनाशक असे दोन्ही कॉम्बिनेशन आहे, हे असं काम करते. मित्रांनो, मोनोचं असं काम आहे, टॉनिकचं काम करू शकते आणि कीटकनाशक कोणते कीड मावा तुडतुडे काही बी असेल ते मारण्याचं काम करते. आणि दुसरं आहे ते किवाक्रान. तर मित्रांनो, ते कीटकनाशक ते कीटकनाशक आहे, ते आपलं कोणतं अळी किडा किटकूर ते त्याच्यानं साफ होऊन जाते. आणि मित्रांनो, तिसरं जे आहे ते प्रोजीब म्हणून आहे, ते आपलं जिब्रेलिक ॲसिड असं टाईप प्रँगुलो प्रमोटर. तर मित्रांनो, ते असं काम करते का त्याची शाकीवाळ झाडाची पत्ते चवडे करते आणि फ्रेश पत्ते असे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तपनानं पिवळे पिवळे दिसून राहिले, कारण की आपण हाय टेम्परेचरमध्ये व्हिडिओ बनवून राहिलेलो, त्यासाठी एक लाईक बनते.
तर मित्रांनो, असे एक नंबर असे पत्ते जबरदस्त वगैरे हे येऊन जाते आणि फुल येणे चांगले आणि फुल गळू नाही देत आणि चांगल्या प्रकारे झाडाची ग्रोथ असे या प्रोजिप या टॉनिकचं काम आहे. आणि मित्रांनो, आपण जर आपल्याला दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्याची झाडाला गरज असेल तर आपण वापरला ते मॅग्नेशियम दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य बायोला, आपल्या आरसीएफ कंपनीचं बायोला ते वापरलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि जर आपण नवीन असाल चॅनलवर आपल्या, तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर मित्रांनो, धन्यवाद. जय जवान, जय किसान.